हलकर्णीत मलीकजान यमकनमर्डी यांचा सैन्यदलातून सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. 22 वर्षांच्या सेवेनंतर हवालदार पदावरून झाले निवृत्त. लेझीम पथकाच्या निनादात ओपन जीपमधून काढण्यात आली गावातून मिरवणूक.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील सुपुत्र मलिकजान दस्तगीर यमकनमर्डी यांनी भारतीय सैन्य दलात तब्बल 22 वर्षे सेवा बजावत हवालदार पदावरून सेवानिवृत्ती घेतली. या यशस्वी कारकिर्दीनिमित्त त्यांना सपत्नीक शुभेच्छा देण्यासाठी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजचे सदस्य व हरळी खुर्दचे उपसरपंच शशिकांत चौगुले, अध्यक्ष कुमार पाटील तसेच आजी माजी सैनिक संघटना हलकर्णीचे अध्यक्ष इमाम हुसेन पानारी, उपाध्यक्ष भीमा सासगिरी उपस्थित होते. समाजातील बंधू भगिनींसह पंचक्रोशीतील नंदनवाड, बुगडीकट्टी, तेरणी, मनवाड, इदरगुच्ची, बसरगे, खंदाळ या गावातील आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिनंदन केले. सजवलेल्या ओपन जीपमधून हलकर्णी बाजारपेठेतून निघालेल्या मिरवणुकीने वातावरण देशभक्तीच्या जयघोषाने दुमदुमले. तेरणी रोडवरील उर्दू हायस्कूल परिसरात मुख्य कार्यक्रम आयोजित करून सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी महिला लेझिम पथक मुंगुरवाडीच्या महिलांनी नेत्रदीपक सादरीकरण करीत उपस्थितांचे मन जिंकले. देशसेवेतील त्याग, शिस्त आणि कर्तृत्वाचा गौरव करणारा हा कार्यक्रम देशभक्तीच्या आणि आपुलकीच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.